आता वळूया सकाळच्या बातमीकडे. एक नजर टाकूया धार्मिक सांस्कृतिक क्षेत्रातील बातमीकडे. शहरातील विजया स्कूल वतीने बाप्पांचा मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे शाळेतील कला शिक्षकांनी नैसर्गिक साधनांचा वापर करून बाप्पांकरिता आसन तयार केले. याच आसनाकरिता नारळांच्या कुंचनाचा वापर करीत नारळांच्या करवंटा यासोबतच कागदापासून फुले तयार करून सुंदर मखर बनवण्यात आला.
विजया स्कूलमध्ये गणपती बाप्पांचे जोरात आगमन झाले. हिंदू संस्कृतीमध्ये आद्य दैवत म्हणून पूजल्या जाणाऱ्या गणपती बाप्पाला आसनाधिष्ठ करण्यासाठी शाळेतील कला शिक्षकांनी आपल्या कलेला प्रदर्शित करण्याचा प्रयत्न करीत काहीतरी वेगळा करण्याचा त्यांनी नैसर्गिक संसाधनांचा वापर करीत निसर्गाला पूरक अशा गोष्टी वापरून गणपती बाप्पांसाठी आसन बनवले. या आसनासाठी त्यांनी नारळाच्या कुंचलांचा वापर करीत तसेच पडसापासून बनवलेल्या पत्रवाड्यांचा, नारळाच्या दोऱ्यांचा, त्याचप्रमाणे नारळाच्या करवंट्यांचा व काही कागदांचा वापर करून फुलांचा वापर करून हा मखर बनविण्यात आला. मखरासाठी वापरण्यात येणारे सर्व साहित्य हे नैसर्गिक असून काही झाडांच्या पानांचा सुद्धा वापर करण्यात आला आहे. हे नैसर्गिक साहित्य वापरण्यामागचा उद्देश एवढाच होता की या साहित्याचा पुनर्वापर करून काहीतरी पुनर्निर्माण होईल.